सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत रस्ता बनवणे चालू आहे तर त्यासंदर्भात गर्तमान सातशे पंधरा इथे थोडंसं शे शेतकऱ्याला या करण्यासाठी की कुठले वाहन किंवा कुठले गाडी जातात किंवा येता येत नाही याबद्दल आम्ही संबंधित विभागानं पूर्ण विभागाला पत्रव्यवहार केला असता उपस्थित सर्व अधिकारी कर्मचारी त्यांना आम्ही निवेदन दे देऊ इच्छितो की सदर रस्त्याबद्दल आम्हाला पेरणी करण्यासाठी आत्ता सध्या खरीप हंगामाचा हंगाम चालू आहे पेरणीचा तर हंगामाच्या पेरणी करणाऱ्या कुठलेही साधन सामग्री जाऊ शकत नाही त्यामुळं आम्ही रस्त्याच्या अभावी आमची पेरणी पेरणीमुळं फार प्रचंड प्रमाणात नुकसान होणार आहे कमीत कमी साधारणतः एक तीन ते चार कोटी रुपयाचं नुकसान होणार आहे तरी संबंधित मसूल अधिकारी मसूल विभाग सार्वजनिक बांधकाम विभाग आणि इतर संबंधित जे काही विभाग असतील तरी त्वरित आम्हाला सहा दिवसामध्ये सहा दिवसामध्ये आम्हाला रस्ता खोला करण्यात येवं आणि ते त्याच्यापेक्षा उग्र आंदोलन करण्यात येईल आज आम्ही लाक्षणिक आंदोलन करतो आहे रस्ता रोको याची सर्वांनी संबंधतेने नोंद घ्यावी आणि प्रसारमाध्यमाने याबद्दल आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आम्ही सर्वांचा आभार साधारण किती एकरावरील एकरणाऱ्या आठशे हेक्टरचं प्रलंबित आहे म्हणजे आम्हाला जातात जाता येत आहे गावापासून एक किलोमीटर अंतरावर हे अडथळा आहे ते संबंधित आता आम्ही पत्रव्यवहार बी केला संपर्क केला के तरी अजून काही त्यांची संवेदनशीलता दिसून येत नाही प्रशासनाची आता तिथं काय साधारणतः एक शंभर ते दीडशे मीटर रस्ता आहे तर त्यांच्याकडं त्यांच्या त्यांच्या ह्याच्यानुसार काही एक तासाभराचा रस्ता खुला होऊ शकतो आता आम्ही सकाळी निवेदन दिले आत्तापर्यंत सरावर संबंधितांना संपर्क केला आहे मान्य ओमराजे निंबाळकर यांना दिलेलं आहे त्यांनी बी त्यांनी पत्र दिलेलं आहे की बाबा सुद्धा रस्ता त्वरित खुला करून देण्यात येव तरी आतापर्यंत काही त्यांच्याकडं काही सकारात्मक काही दिसा आम्हाला मिळालं नाही किंवा काही पत्र पण काही मिळालं नाही तरी आमचं आम्ही गावकऱ्याच्या वतीने शेतकऱ्याच्या वतीने दे। आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महसूल विभागाचा आम्ही निषेध करतो आणि सहा दिवसामध्ये आम्ही आता निवेदना दिले सहा दिवसामध्ये आम्हाला रस्ता खुला करून आम्हाला सुविधा जनसुविधेसाठी उपलब्ध करून देणार आहे किती झालं रस्ता अडवून शेतकरी रस्ता अडवून साधारणतः पाच सहा महिने झाले आणि त्याच्या अगोदर बी त्याने आ... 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 साइडनं काढून दिलेलं आहे परंतु शासनाच्या जे काही नकाशा भूमी अभिलेख तर नकाशा आहे त्याप्रमाणे त्यांनी अतिक्रमण करून हे केलेलं आहे इतके दिवस झालं प्रशासनानं काय तिथं केलं भूमी भोमि घेतलेले आता कसं प्रत्येकजण शेतकरी हा असा सर्व संबंधित असतो गावाच्या पातळीवर सगळे संबंध बिघडून म्हणून अशा हेतू हेतून थोडंसं समन्वय केला तर परंतु तो अपयश ठरल्यामुळं आम्ही परत हा विषय स्वीकारलेला आहे तर स सर्वच बांधवांना आमची विनंती आहे आम्हाला याच्यामध्ये न्याय मिळवून देण्यात यावा ही विनंती करतो आता कोण आले दखल घेण्यासाठी दखल घेण्यासाठी उपस्थित सार्वजनिक बांधकाम सकाश बुरंग आकाश बुरुंगे उपस्थित आहेत आणि तुमच्या विषय काय तिकडे सदर ठिकाणी सुरडी ते येवली हा अर्थसंकल्पातून रस्ता मंजूर झालेला आहे त्या ठिकाणी खडीकरणाचे काम चालू झालेलं आहे सुरडीकडून येवलीकडे जाणार रस्ता तर सुरडीकडून येवलीकडे जाताना गट नंबर सातशे पंधरामध्ये ज्या शेतकऱ्यांनी रस्ता अडवलेला आहे त्या ठिकाणी आम्ही माहिती घेतली असता भूमी अभिलेखच्या नकाशामध्ये जसा रस्ता दाखवत आहे त्याप्रमाणे आम्ही रस्ता करून घेणार आहोत आणि त्या पद्धतीने त्याच्यावरती कारवाई करणार आहोत यांनी जे आंदोलन केलेलं आहे त्या आंदोलनाचं आम्ही त्यांना आज उत्तर दिलेलंच आहे की सदर ठिकाणी जे येवलीसुर्डी रस्त्यात गावजोड नकाशा आहे त्या नकाशामध्ये जो असतो असलेला रस्ता आहे त्या रस्त्याप्रमाणेच नकाशात दाखवलेल्या रस्त्याप्रमाणेच आम्ही रस्ता करून घेणार आहोत शेतकऱ्यांची मागणी जे कशाप्रमाणेच आहे का नकाशा सोडू नयेच त्यांची मागणी आहे मग इतके दिवस रस्त्याचं काम बंद आहे आपण भूमिका घेत नाही एवढ्या वेळात सदर ठिकाणी रस्ता मंजूर झाल्यानंतर रस्त्याचं काम हे दोन किलोमीटर मंजूर झालेलं होतं पण दोन्ही गाव जोडण्याच्या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना आम्ही सूचना देऊन त्यांनी पाहणी करून सदर रस्त्याची त्या सदर ठिकाणी चार किलोमीटर रस्ता करून देण्यात यावा अशा सूचना दिल्यानंतरच आम्ही कारवाई केलेली होती सदर ठिकाणी रस्ता सुरू केलेला होता तीन महिन्यापूर्वी काम सुरू केलेलं आहे सदर रस्त्याचं पण सध्या पाऊस अचानक आलेला असल्यामुळं त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या चलमती आहे त्यामुळे त्यांनी सद्यस्थितीत आंदोलन पुकारलेलं आहे तर सदर ठिकाणी अगोदर मी सांगितल्याप्रमाणे गावना कशात दाखवल्याप्रमाणे सदर रस्त्याचं काम करून घेण्यात येईल साधारण किती लागेल रस्ता वरिष्ठ अधिकाऱ्यांची आम्हाला परत एकदा व्हिजिट घ्यावी लागेल झाल्यानंतर वरिष्ठ अधिकारी जे सूचना देतील त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करून तत्काळ कर रस्ता खुला करून देण्यात येईल ज्या शेतकऱ्यांना रस्ता अडवला आहे त्याचा नेमका प्रॉब्लेम काय शेतकऱ्याला प्रॉब्लेम त्यांनी पूर्वीपासूनच रस्ता आमच्याकडे जेल परिषदेकडून पूर्वीपासून रस्ता मंजूर झाल्यानंतर आम्ही ज्यावेळेस कारवाई करायचा प्रयत्न केला त्यावेळेस भूमी बिले कडून माहिती घेतल्यानंतर भूमी बिलेकच्या नकाशामध्ये दिसून आले की रस्ता सरळ आहे त्यामुळे आम्ही तिथलं काम थांबवलेलं होतं सुरुवातीला आणि शेतकऱ्यांची मी इथल्या सगळ्या मागणी आहे की तेवढ्या एका शेतकऱ्यामुळे बाकीच्या सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये ह्याच्यासाठी आम्ही जिथून रस्ता अस्तित्वात आहे नकाशावरती त्या नकाशाप्रमाणे आम्ही रस्ता करून देण्यात येईल नकाशाप्रमाणे रस्ता करून दिल्यावर आपली काय अडचण राहणार नाही ते पोच तीत करावं आता कसं असते माहिती आहे जरा आम्ही करतो आहे कमिटमेंट करतो की आम्हाला सहा दिवसांमध्ये पाहिजे कारण आता आम्हाला पिरणीचा हंगाम आहे खरीबी पेरणीचा जर आम्हाला जर रस्ता नाही खुला झाला तर आम्ही आम्हाला ते बेरोजगारी तर आमची होणारच आहे आमचं आर्थिक नुकसान होणार आहे आणि ठेकेदार अधिकाऱ्याचं त्यांचा रस्ता होणार तो होईल होईल हा विषय वेगळा आणि तो शेतकऱ्यांनी काळात व्हावं त्यांच्या आठशे हेक्टरवर म्हणजे सुमारे दोन हजार एकरचं नुकसान होणार आहे त्यांचं तर त्या संदर्भात आपण जरा तात्काळ कारवाई करणे आमच्या वरिष्ठांना आजच्या आज आम्ही हे जे लेख निवेदन दिलेलं आहे हे तात्काळ त्यांना सांगून त्यांचे काय म्हणणं येत आहे ते घेऊन आम्ही तात्काळ कारवाई करू याच्यावर वरिष्ठांना दिलेले सगळे पत्रव्यवहार दिलेले सोलापूरला वगैरे सगळे पत्रव्यवहार दिलेले त्यांच्या मागणीप्रमाणे कारवाई करण्यात सदर रस्त्याच्या अडथळ्याबाबत ही शेतकऱ्यांकडून मागणी आहे की सदर अडथळ्याचं पंचनामा होऊन त्वरित कारवाई करण्यात येईल असं